सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 25 जून 2024ला मंगळवार रोजी अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. कधी पण संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी आली की तो योग अंगारक योग मानला जातो. तुमच्याही घरात वास्तुदोष असतील, आजार असेल, गरिबी असेल, दरिद्रता असेल, माता लक्ष्मी टिकत नसेल, घरात बरकत होत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, मुलांच्या विवाहात अडचणी येत असतील, विवाह झाल्यानंतर तुमच्या घरात संतान प्राप्ती होत नसतील किंवा काही ना काही घरात पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील, कुठलीही समस्या असू दे, त्यावर मी तुम्हाला एक खास उपाय सांगत आहे. स्वस्तिक चिन्ह हे मंगलतेचं प्रतीक आहे. आपण घरामध्ये किंवा उद्योगधंद्याच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये योग्य दिशेला योग्य ठिकाणी हे चिन्ह काढले तर आपल्याला अपेक्षित लाभ नक्कीच मिळतो. तर जीवनामध्ये खूप खूप दुःख असेल, तुमच्या संकटे असतील, अडीअडचणी असतील, तुम्हाला धन प्राप्ती होत नसेल, कष्टाच्या पैशाला तुमच्या घरामध्ये बरकत नसेल, घरात नेहमी आर्थिक अडचणी येत असेल, घरात सुख शांती नसेल, म्हणून अंगारक योगावर तुम्ही हा उपाय करायचा आहे. यामुळे आर्थिक लाभ नक्कीच होईल, घरात सुख शांती येईल. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांवर हा एक प्रभावी उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे स्वस्तिक चिन्ह. हा उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस किंवा सणावाराला शुभ वेळी कोणतंही मंगल काम करताना सगळ्यात आधी आपण शुभ चिन्ह स्वस्तिक काढतो आणि त्याची पूजा करत असतो. असं म्हणतात, आपण हे उपाय शुभ दिवशी केल्याने आपलं मंगल कार्य, शुभ कार्य, पूजा अर्चा फलदायी ठरते. हिंदू धर्मशास्त्रानुसार स्वस्तिक चिन्ह हे विघ्नहर्ता गणेश आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांचं प्रतीक आहे. मग जर आपण आपल्या बाप्पाची अंगारक योगावर उद्या विधिवत पूजा करतो, त्यावेळी हे शुभ चिन्ह स्वस्तिक काढून केल्याने आपल्या बाप्पाची कृपा कायम आपल्यावर राहील आणि धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाईल व परत प्रवेश करणार नाही. सकारात्मक ऊर्जेचाच तिथे प्रवेश राहील. गणपती बाप्पाच्या कृपेने त्या ठिकाणी त्या वास्तूवर येणारी संकटं दूर होतात आणि माता लक्ष्मीची त्या ठिकाणी त्या वास्तूवर अखंड कृपादृष्टी असते राहते. या स्वस्तिकामध्ये असणाऱ्या चार रेषा चार दिशांचे प्रतिनिधित्व करत असतात. या चार रेषा चार वेदांचं सुद्धा प्रतीक आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद हे चार वेद म्हणजे या चार रेषा आहे.
या स्वस्तिकात जो आधी मध्यबिंदू असतो तो भगवान श्री हरी विष्णूंची नाभी दर्शवतो आणि या नाभीतूनच भगवान ब्रह्मदेव प्रकट झाले होते. याच ब्रह्मदेवांनी संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली आहे. हे चिन्ह ज्या ठिकाणी काढलं जातं त्या ठिकाणी शारीरिक आणि मानसिक रोगसुद्धा उत्पन्न कधीच होत नाही आणि असले तरी पण नष्ट होतात. जर आपल्याला जीवनामध्ये खूप मोठी शत्रुपीडा असेल तर तुम्ही अंगारक चतुर्थीला घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हो, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आंघोळीनंतर प्रथम काम हेच करायचं, आपलं दार, मुख्य दार स्वच्छ पुसायचं आणि त्यावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून तुमचे शेजारी पाजारी किंवा ऑफिसमधील किंवा इतर लोक किंवा कोणी भला मोठा शत्रू असला तरी त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही आणि तो गुडघे टेकेल तुमच्यासमोर. या स्वस्तिकाने तुमच्या घरात कुठलीच वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकणार नाही. कायम तुमचं व तुमच्या घराचे रक्षण होईल. उद्या अंगारक योग आलेला आहे. या योगावर जर तुम्ही हळदीने तुमच्या प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढलं, कायम तुमचं रक्षण गणपती बाप्पा करतील. त्यांच्या नकारात्मक ऊर्जेपासून, म्हणजे शत्रू कुणी नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, तुम्हाला इजा पोहोचवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांच्या नकारात्मक ऊर्जेपासून तुमचे रक्षण होईल. तुमच्या घरात जर वास्तुदोष असतील तर तेही निघून जातील. त्याचबरोबर या दिवशी बाजारातून पूजा साहित्य भांडारातून 6.5 इंचाचे साधारणतः स्वस्तिक चिन्ह कायमचे लावले, म्हणजे तुम्ही अंगारक योगावर बाहेरून विकत आणलं स्वस्तिक तरी खूप प्रभावी ठरते. याची उद्या तुम्हाला प्राण प्रतिष्ठा करायची आहे. अनेक प्रकारचे संकटे, वास्तुदोष वरच्या वर दूर होतात. घरामध्ये वारंवार कोणी आजारी पडत असेल त्यावर उपाय म्हणून आपण घराच्या मुख्य दरवाजावर व घराच्या प्रत्येक भिंतीवर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. यामुळे आजारी व्यक्ती लवकरात लवकर बरी होतात. म्हणून उद्या महिलांनो लवकर उठा आणि घराच्या प्रत्येक भिंतीवर आणि मुख्य दारावर हळदी कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. अगदी तुमच्या गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा काढा. यामुळे अन्नपूर्णा माता सुद्धा तुमच्यावर खूप प्रसन्न राहील. घरातील प्रत्येकाचे आरोग्य नीट राहील. तुमच्यावर नेहमी समस्या व अडचणी येत असतील, तुम्ही पंचधातूचे स्वस्तिक आणायचे व अंगारक योगावर त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर करावी. उद्या तुम्हाला वेळ मिळाला आणि तुम्हाला आणायचं असेल पंचधातूचं स्वस्तिक आणि आणून तुमच्या दारावर लावायचं असेल तर उद्या संपूर्ण दिवस शुभ आहे. तुम्ही संध्याकाळच्या आत हे स्वस्तिक तुमच्या दारावर प्राणप्रतिष्ठा करू शकता. ते स्वस्तिक या दिवशी घराच्या मुख्य दारावर लावावे. यामुळे सर्व संकट, अडीअडचणी, समस्या दूर होतील.
ज्यांना धनप्राप्ती हवी आहे, करायची आहे, ज्यांच्या घरी गरिबी आहे त्यातून त्यांना मुक्ती हवी आहे, त्यांनी या अंगारक संकष्ट चतुर्थीला या शुभ योगावर घराच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूला हळदी कुंकवाने शुभ स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. महिलांनो, आपल्या उंबरठ्यावर सुद्धा उद्या हळदीचं लेपन करा आणि हळदी कुंकू मिक्स करून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आजूबाजू दोन दोन रेषासुद्धा ओढा, तेव्हा स्वस्तिक चिन्ह पूर्ण होते. त्यावर थोडे तांदूळ ठेवायचे आहे, शिंपडायचे आहे आणि त्यावर एक एक सुपारीसुद्धा ठेवायची आहे आणि दिवस रात्र ती सुपारी तिथंच राहू द्या. त्याची हळद कुंकू वाहून पूजा करा. कायम माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील आणि गणपती बाप्पाची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहील. कुठला शत्रू त्रास देत असेल तो सुद्धा गुडघे टेकेल असा उपाय आहे. उद्या नक्की स्वस्तिक आपल्या घरात अवश्य काढा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.